18व्या लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं 13 मेला होऊ घातलेल्या मतदानाच्या प्रचारासाठी महायुतीचा अधिकृत उमेदवार म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळ या चिन्हावर मी उमेदवार म्हणून उभा आहे. आपल्या सगळ्यांचे मतरूपी आशीर्वाद मागण्यासाठी या ठिकाणी मी आणि माझ्यासोबत उपस्थित असलेले आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय अतुलजी बेनके, माजी आमदार आणि जिल्हा प्रमुख सन्माननीय शरददादा सोनवणे, आपल्या विभागाचे लोकप्रिय जिल्हा परिषद सदस्य ज्यांचा गावातले सहकारी बंधू भगिनींनो, महिला आघाडीचे आमच्या सगळ्या प्रमुख कार्यकर्ते, आमचे शिवसेनेचे तालुका प्रमुख सूर्यकांतजी डोले, भाजपचे तालुक्याचे आणि जिल्ह्याचे नेते भगवानराव घोलप आणि सगळीच मंडळी. बराचसा उशीर झालेला, जवळजवळ आम्ही 3 तास शेड्यूलपेक्षाही उशीर आलो, कारण प्रत्येक ठिकाणी लोकांचा प्रतिसाद खूप चांगला आहे. लोक आग्रह करतायत, वाजत गाजत मिरवणुकीनं आम्हाला गावातून मिरवणूक काढून देवापर्यंत मंदिरापर्यंत जाऊन आमच्या सगळ्यांना आशीर्वाद देत आहेत. हे चित्र ह्या पूर्वीच्या निवडणुकांमध्ये मला कधी बघायला मिळालं नव्हतं. लोकांचा प्रतिसाद, लोकांचा उत्साह या निवडणुकीमध्ये माझी स्फूर्ती वाढवतोय. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की गेल्या निवडणुकीमध्ये माझा जरी पराभव झाला असला तरी मी घरी बसलो नाही. मी खासदार आहे किंवा नाही याचा मी कधी विचार केला नाही. माझं एकच ध्येय होतं, माझा एकच धर्म होता की जनतेशी असलेलं माझं नातं, जनतेशी असलेले माझे संबंध, ते आज नाही तर 15 वर्षापासून होते, 20 वर्षापासून होते, एका पराभवानं तुटणारे नव्हते. झाला पराभव झाला, पराभव झाला असं तरी का मानायचं? झालेल्या मतदानापैकी जवळजवळ 5,78,000 मतं मला पडली. विजयी उमेदवाराला 6,30,000 मतं पडली किंवा काय अशी पडली. मग 5,78,000 लोकांचं चूक काय? मी का त्यांना वाऱ्यावर सोडायचं? त्यांनी माझ्याकडनं काही अपेक्षा केल्या होत्या.
त्यांनी माझ्या पाठीमागं उभं राहिलं म्हणून मी त्यांना सोडून द्यायच्या ऐवजी मी म्हटलं काही जरी झालं, घर प्रपंच धंदा पाणी सगळं काही मुलं बघतील, घरातले लोक पाहतील, मी माझा प्रपंच, माझं कुटुंब ही माझी जनता हे समजून मी कामाला लागलो अगदी दुसऱ्या दिवसापासून. वाईट वाटणं साहजिक होतं. पराभव झाला, इतकी मोठी निवडणूक आणि त्या निवडणुकीमधून सावरायला पण पाहिजे. पराभव झाला म्हणून का तर पराभव उराशी कवटाळून ठेवायचा नसतो. आणि म्हणून आज मी उभा आहे तो गेले 5 वर्ष लोकांमध्ये फिरतोय, गावागावामध्ये, घरोघरी, जिथं जिथं लोकांना माझी गरज आहे, जिथं जिथं लोकांना मदतीची गरज आहे, जिथं जिथं गावांना निधीची गरज आहे, अशा ठिकाणी.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.